मी शरद रामचंद्र देव जनतेला, कराडमधल्या सर्व सुज्ञ नागरिकांना सांगू इच्छितो की आता हा जो विषय आहे कराड नगरपालिका नगराध्यक्षपदाचा, यामध्ये ही निवडणूक आता टिपेला पोहोचली आहे. परवा आपले मोहिते, जाधव, पवार यांनी या ठिकाणी सगळ्या नगरपरिषदेच्या उमेदवारांना नगराध्यक्षपदासाठी उभे असलेल्या यांचं एकत्रीकरण करून त्यांचं विजन काय आहे हे समोर ठेवण्यासाठीचा जो विषय आहे तो कराडकर नागरिकांना सगळा समजावा या दृष्टिकोनातून अत्यंत चांगला उपक्रम राबवला. 91 साहित्य संमेलन कराडमध्ये झालं होतं आणि आपल्या सायन्स कॉलेजच्या परिसरामध्ये ते झालं होतं. 1975 साली आणीबाणी होती आणि आणीबाणीच्या संदर्भात आदरणीय स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण व्यासपीठावर होते आणि आमच्या मराठीतील साहित्यिका दुर्गा भागवत यांनी ठराव मांडला की आणीबाणीला साहित्यिकांचा विरोध आहे आणि तो ठराव मंजूर झाला. बघा, यशवंतरावजी व्यासपीठावर आहेत, एवढा मोठा धाडसी निर्णय या ठिकाणी त्यांनी मांडला, तो मंजूर झाला. यशवंतराव हे कलाप्रेमी, साहित्यप्रेमी असल्याकारणानं या महिलेवर हरभऱ्या एवढा सुद्धा दगड पडला नाही, ही कराडची खासियत आहे. अभिमान आहे माझा मला त्याचा. तदनंतर पुण्यामध्ये एका पत्रकारानं आदरणीय स्वर्गीय यशवंतरावजींना प्रश्न केला की अहो, तुम्ही आणीबाणीला विरोध का नाही केलात? त्यांनी उत्तर दिलं की गाडीच एवढी सुसाट होती, उडी टाकली असती तर काय झालं असतं? त्या चतुरस्त्र पत्रकारानं विचारलं, ठीक आहे, काय हरकत नाही, पण तुम्ही त्या गाडीची चेन का नाही खेचली?
साहेब निरुत्तर झाले. आज भारतीय जनता पार्टीची अवस्थासुद्धा अशी आहे की यशवंतरावजींच्या वेळी जी गाडी चालत होती त्याच्यापेक्षा सुद्धा अतिशय फास्ट पद्धतीने ही गाडी चालली आहे. काही लोकांना म्हणजे नितीन गडकरींना सुद्धा या ठिकाणी काही वक्तव्य करावं लागले आणि ते वक्तव्य भारतीय जनता पार्टीच्या संदर्भात आहे. कोणाचाही मुलाहिजा न राखता त्यांनी ते वक्तव्य केलेलं आहे. जुन्या जाणत्या लोकांची जी काय त्यांनी जी कामं केली, दगडं खाल्ली. आता आमच्या इथं तुमच्या नानाजी देशमुखांच्या सभेवर दगडफेक झाली होती. नानाजी देशमुख म्हणजे कोण? एवढ्या मोठ्या माणसावर सुद्धा दगडफेक ह्या कराडमध्ये झाली होती. आता मला सांगा, ही जर सगळी पार्श्वभूमी लक्षात घेतली, माझा जो रेकॉर्ड आहे, मी कधी हातात कागद घेत नाही, पण आज मुद्दाम माझ्याकडनं काही चुकू नये म्हणून मी कागद घेतला आहे. 1995 साली विधानसभेची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये स्वतःला हिंदुत्ववादी समजणारे जी मंडळी आहेत, हिंदू एकताचं नेतृत्व माझ्याकडे आहे असं म्हणणारी जी मंडळी आहेत, त्यांनी राजाभाऊंच्या ह्या उमेदवारीला तुम्ही पाठिंबा जाहीर करा म्हणून सांगितल्यानंतर त्यांनी सांगितलं की माझे मित्र हे आनंदराव आहेत 1995 साली आणि त्यांचा मी प्रचार करणार आहे. एक. दुसरं, 99 साली पुन्हा निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये तुमचे भिंगारदेवे उभे होते. अहो काय आश्चर्य बघा, आपलं व्हॅल्यू कशी वाढवायची आणि अधिक कसं काय पदरात पाडून घेता येईल वाढप्याकडनं, ही बघण्याची रीत कशी असती बघा. बैलवाडीला सभा झाली आणि आंबेडकर पुतळ्याच्या जवळ आम्ही सगळी मंडळी आल्यानंतर जे आपण म्हणतो, आपण स्वतःला म्हणून घेतो की आम्ही असं आहोत, आम्ही तसे आहोत, तर त्या ठिकाणी आनंदरावची माणसं येऊन भेटली आणि दुसऱ्या दिवशीपासून आनंदरावचा प्रचार चालू झाला. दोन गोष्टी झाल्या. तिसरी गोष्ट, पुन्हा काकांचा प्रचार केला, पृथ्वीराज बाबांचाही प्रचार केला. मग तुम्ही मला सांगा, सातारा येथे छत्रपती उदयनराजे यांचे वाढदिवस होता. साल आहे 24 फेब्रुवारी 2004 गोपीनाथ मुंडे त्या वेळी हजर होते, गडकरी होते, मी होतो. यांचे समोर रजताद्री हॉटेलमध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. कराडला आले. दिनांक 26 फेब्रुवारी माझा भाजपशी कवडी मात्र आणि काडीचाही संबंध नाही असं पत्रकार परिषद घेऊन डिक्लेरेशन दिलं. आता मला सांगा की या तारखा ज्या आहेत हे माझ्या टिपणाप्रमाणे बरोबर आहेत. आणि मग 1914ला ज्यावेळी नरेंद्र मोदींचं सरकार येतं आहे असं दिसल्यानंतर पितापुत्रांनी लगेच भाजप हा आमचाच हो, आम्ही हिंदुत्ववादी, म्हणजे हिंदुत्वाचा ह्यांनी पोतेरं म्हणून वापर केला आहे, पोतेरं. आणि जर भाजप अशा माणसाला या ठिकाणी जनरल म्हणजे सर्वसाधारण असलेल्या गटामध्ये त्यांचा हक्क आता तुम्ही मला सांगा हो, ही ओपनमध्ये जागा झाली, संधी आम्हाला आली. आमचे यशवंतराव मोहिते म्हणायचे हा भटा बामणांचा पक्ष आहे, तोंडावर म्हणायचे, अगदी बाहेर जाहीर सभेत म्हणायचे. आता मी ब्राह्मण आहे, मी तिकीट मागितलं, तुम्ही उपाध्यक्ष झालात, अनेक वेळा तुम्ही त्या ठिकाणी नगरसेवक झालात, तुमची पत्नी नगरसेवक झाली, तुमचा मुलगा नगरसेवक झाला, मुलगा आता तुमचा महाराष्ट्र प्रदेशचा उपाध्यक्ष केलात. ही भाजपमध्ये एक व्यक्ती एक पद, एक व्यक्ती एक पद असा विषय आहे. भाजप कुठं चालला आहे, भाजपची गाडी किती जोरात चालली आहे, त्याची चेन खेचण्यासाठीचा प्रयत्न की जे आमच्या स्वर्गीय चव्हाणांनी उदकृत केलं होतं पत्रकाराच्या उत्तराच्या संबंधात, तर तो प्रयत्न मी आवर्जून करतोय आणि निश्चितपणानं करतोय. आपण माझी भावना आणि भूमिका समजून घ्याल अशी माझी प्रामाणिक तळमळ आणि इच्छा आहे. आता पहा, तुम्ही कराडमध्ये आम्ही पैसे गोळा केले, नागरिकांनी भरभरून पैसे दिले, ॲम्ब्युलन्स हिंदू एकताच्या नावावर खरेदी केल्या, किती केल्या खरेदी? 2. त्या हिंदू एकत्याच्या ॲम्ब्युलन्सची टायर, त्यांचे स्टिअरिंग, काचा, बॉडी आहे कुठं? कुठं आहे ती? आपल्याशिवाय एकही माणूस उबदारीला येता कामा नये अशी तरतूद तुम्ही तुमच्या ज्या 35 वर्षाचा कालावधी जो सांगताय, 38 वर्षाचा जो कालावधी सांगताय, त्यामध्ये तुम्ही आवर्जून केला. रुपेश मुळेचं काय केलं तुम्ही?
जगताप अत्यंत प्रामाणिक कार्यकर्ता, काय केलं तुम्ही त्याचं? यशवंत जिरंगे कुठं आहे? राजू भोपतेला काय वागणूक दिलीत तुम्ही? कृष्णा कुंडलिका पवार कुठं आहे? ह्या हिंदू एकतातल्या असलेल्या माणसांचा तुम्ही चोथा करून टाकला. आणि हिंदू एकताचं वर्जन काय होतं? वर्ण जाती विसरून जाऊ, हिंदू सारे एक होऊ. कुठल्या जाती जमातीच्या विरोधात एल्गार पुकारण्यासाठी <coughs> हिंदू एकताची स्थापना झालेली नव्हती. म्हणून तर मी स्थापन केली शिवशक्ता युवक संघटना, हिंदू एकतामध्ये मर्ज केली होती, हिंदू एकतामध्ये सामील केली होती. बापू साठे आणि नारायणराव कदम ह्या दोघांच्यावर विश्वास ठेवून मी ही संघटना हिंदू एकतामध्ये सामील केली होती. आणि ही संघटना वाढावी म्हणून मी जी कल्पना मांडली होती की मशाल मोर्चा काढायचा, या मशाल मोर्चा काढल्यानंतर त्यावेळी इथं करडा ऑफिसर होता शमशुद्दीन मुश्रीफ, माझ्या शब्दावर विश्वास ठेवून त्यांनी त्या मशाल मोर्चाला परवानगी दिली. आम्ही कोणाचंही घर पेटवण्यासाठी ही मशाल <coughs> पेटवत नाही, मशाल मोर्चा काढत नाही. त्यांनी ॲक्सेप्ट केलं आणि त्यानंतर आजूबाजूला हिंदू एकताच्या शाखा सगळ्या स्थापन झाल्या. पण तुमच्या डोक्यात काही वेगळाच विषय होता. त्या वेगळ्या विषयानुसार आमच्या पक्षातल्या लोकांनी आम्हाला सांगितलं, हिंदू एकता एकदम सुपर टॉपला असताना, शरदराव एक तर तुम्ही हिंदू एकताचं काम करा <coughs> किंवा मग पक्षाचं तरी काम करा. शरद देव प्रामाणिक पक्षातल्या लोकांना सांगितलेलं जे आहे गणित ते, तेरा वैभव अमर रहे मा, हम दिन चार रहे ना रहे. राष्ट्रीय विचारसरणीनं प्रेरित असलेल्या भाजपच्या संबंधामध्ये त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून <coughs> आम्ही हिंदू एकतेचं काम थांबवलं आणि आम्ही भाजपचं काम चालू केलं. आज ही लोक हिंदू एकताचंही काम करतायत आणि भाजपचंही काम करतायत. परवा तो नदाफ नावाचा कुठला तरी जो डॉक्टर आहे, मुस्लिम आहे, त्याच्या घरी म्हणजे कुठंतरी त्या दवाखान्यात युवती गेली, ते असं झालं तसं झालं. त्याच्यानंतर जे तुम्ही वक्तव्य केले ते समाजामध्ये दुही निर्माण करण्याचं वक्तव्य केले. मुसलमान हितच राहणार आहे आणि हिंदूही हितच राहणार आहे. मला तुम्ही सांगा, आज जरी मी कुठल्याही समाजाच्या दारातनं गेलो तरी मला कोण धोका देईल का हो? कारण मी तशी गोष्ट केलीच नाही कुठली. आज तुम्हाला दोन दोन तीन तीन ते पोलीस, इथं काय अतिरेक्यांचा वावर आहे का काय? अतिरेकी फिरताय का काय? आणि तुम्हाला गोळ्या घालायसाठी एवढं तुम्ही महानता काय निर्माण केली की तुम्हाला गोळ्या तुमच्या जीविताला तुमचं.
काय काय म्हणजे हे कराडमध्ये तुम्ही काय ते तुमच्या पिस्तुलाचा म्हणे गोळ्या घातल्या. अरे पिस्तुलानं गोळ्या घालत असताना तुम्ही दगडानं त्यांना फाईट करता. ये बात कुछ हजम होने वाली नाही आहे. तुम्ही दगड मारताय, समोरचा पिस्तूल गोळ्या घालतोय तुम्हाला. आणि ज्या पुंगळ्या जप्त केल्या फॉरेन्सिक लॅबोरेटरीमध्ये, त्या आधीच उडलेल्या पुंगळ्या साबित झाल्या. आदरणीय मुख्यमंत्री महोदय, या ठिकाणी मी आपणास निवेदन करू इच्छितो की शैलेश पवार म्हणून आमचा एक कार्यकर्ता होता, चर्मकार समाजातला, पण हिंदू एकतेशी त्याचं अतिशय जवळचं नातं होतं. अमेरिका पाकिस्तानला शस्त्र पुरवठा करते आहे आणि भारतातल्या अतिरेक्यांच्यामध्ये त्यामध्ये वाढ होऊन आपले लोक त्या ठिकाणी दगावले जातात, त्याला सहन झालं नाही आणि त्यांना अमेरिकन कॉन्सुलेटवर हल्ला केला. बंडू शिंगरे त्याच्याबरोबर होते, बाबू रावळ त्याच्याबरोबर होते आणि त्यांनी हल्ला करून ते कॉन्सुलेट निषेध करून काचा फोडण्याचा, तिथं हल्ला करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. केला का तर केला, पण तो राष्ट्रप्रेमातनं केला. या कुटुंबानं तो गेल्यानंतर, त्याला मारल्यानंतर, तो शहीद झाल्यानंतर एखादा श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम केला का? आणि हे सरकार आल्यानंतर त्याच्या कुटुंबातल्या लोकांनी त्याला गेल्यानंतर तो त्याच्या संदर्भात हा राष्ट्रीय विचारसरणाचा होता का देशद्रोही होता याचा विचार तुम्ही करायला लावला का येणाऱ्या शासनाला, असलेल्या शासनाला? त्याच्या घरातली आज अवस्था काय आहे बघायला लावली का शासनाला तुम्ही? मी त्याला श्रद्धांजली दत्त चौकात वाहिली. पोलिसांनी सांगितलं आम्हाला तुम्हाला अटक करावी लागेल. बेहतर, हरकत नाही, अटक करा, कायम कुजवत ठेवा, आम्हाला मान्य आहे, परंतु मी त्याला श्रद्धांजली वाहणार. हे जे मी सांगतोय या संदर्भात कोणी जरी सांगितलं की तुम्ही खोटं आणि भ्रामक बोलताय तर त्याला सगळ्या सर्वार्थानं माझं सगळं रेकॉर्ड आहे. आणि लक्षामध्ये गोरक्षणाच्या बाबतीत तुमची काय भूमिका आहे, तुमची निश्चित आणि नेमकेपणानं काय भूमिका आहे? एका बाजूला गोरक्षण करा, गोरक्षणाचा अधिवास वाढवा हे सरकार सांगते, आणि तुमची गोरक्षणाच्या बाबतीत असलेली भूमिका सगळ्या कराडकरांना माहिती आहे. अशी दुटप्पी भूमिका, इकडे हिंदुत्व म्हणायचं आणि हिंदुत्वाच्या विरोधात सगळ्या कृती करायच्या, असल्या घाणेरड्या भूमिका या शहरामध्ये जागृत नागरिक तुम्हाला करून देणार नाहीत. दुसरी गोष्ट, तुमचे हिंदू एकतेचा पूर्ण संघटनेचा आम्ही त्या संघटनेतनं बाजूला गेल्यानंतर त्याचं जे एकत्रीकरण आहे किंवा त्याचं जे सगळा जो हे आहे तो तुम्ही तुमच्या कुटुंबियासाठी केला वापर त्याचा. तुम्ही मला सांगा, तुमच्याशिवाय कुठला दुसरा नगरसेवक झाला? कुणाला नगरसेवक होऊन दिलं तुम्ही? तुम्हाला संघटना आहे म्हणल्यानंतर त्या ठिकाणी संघटन करून काही दुसरे माणसं निवडून आणली नसती. तुम्ही 38 वर्ष असून उपयोग काय झाला? तुम्ही नेमकं काय काम केलं ते सांगा जनतेसमोर. <coughs> आलं लक्षात? आता तुम्हाला सांगायचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अभिनंदन झेंडे हा नामचीन गुंड म्हणून पोलिसांच्या रेकॉर्डवर आहे. पण या गुंडानं जे काही मला सांगितलं होतं ते मी सांगणं मला योग्य वाटत नाही. आलं लक्षामध्ये? तो जर इथं असता तर मी आज त्याला मी जे आज तुम्हाला सगळं कथन करतोय त्यानं त्याच्या शब्दात सांगितलं असतं तुमच्याबद्दल तुम्ही काय आहात ते. दुसरी गोष्ट, आमचे जे या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, त्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला मुस्लिम समाजातल्या लोकांनी पैसे दिलेत, हिंदू समाजातल्या लोकांनी पैसे दिलेत. आता बघा, आमच्या स्वर्गीय चव्हाणांचा इथं पुतळा आहे तुमच्या टाउन हॉलजवळ. हिमालयावर येता घाला सह्यगिरी हा धावून गेला. त्या पद्धतीनं शिवरायांचं जे वर्णन आहे ते वर्णन आठवावा शिवरायांचा प्रताप. ती देणगीदारांची नावं बाजूला करून तुम्ही त्या ठिकाणी त्या आम्ही बोर्ड लावला, सगळ्या कराडमध्ये पहिल्यांदा बोर्ड लावला. आणि तो काही वाईट लावला होता का हो? नगरपालिकेनं आमच्यावर विद्रुपीकरणाची केस घातली. नगरपालिकेनं आमच्यावर विद्रुपीकरणाची केस घातली. कुठं होता त्यावेळी तुम्ही? भगवा ध्वज खालनं कापून नेला. तुम्ही कुठं होता त्यावेळी? कराडमध्ये अशा अनेक घटना घडल्या की तुम्ही झोपेचं सोंग केलं. आणि मग हे बेगडी हिंदुत्वाचा वाकळीचा घेतलेला पांघरुणाचा जो भाग आहे आणि जो भाजपला भावला आहे तो अत्यंत घातक आहे. किल्ल्यावर युद्ध लढण्यासाठी कुमक लागती, ज्वारी, गहू, तेल, तांदूळ ह्याच्याऐवजी भाजपवाल्यानो तुम्ही तुमच्या या किल्ल्यामध्ये मिठाची पोती भरताय. दारूचं कोठार कुठं आहे हे सांगणारी तुम्ही माणसं सैनिक म्हणून भरताय. आम्ही योद्धाही होणार आहे आणि आम्ही सैनिकही होणार आहे, अशा पद्धतीनं आम्ही भाजपची वाटचाल केलेली आहे. आमचं नाणं खणखणीत आहे. कोणी सांगावं माईच्या लालनं की तुम्ही असं असं केलं आहे म्हणून आम्ही त्याला उत्तर द्यायला, सडेतोड उत्तर द्यायला आम्ही खंबीर आहोत, खंबीर आहोत, खंबीर आहोत. माझं एकच सांगणं आहे की आपल्याला समजलं असेल मी कोणाबद्दल बोललो, कशा पद्धतीनं बोललो. आता बघा ना, काल एकनाथरावांची सभा झाली, अहो संपूर्ण मंगळवारातला तो रस्ता तुम्ही अडवून टाकला. कोण तुम्ही शहनशाह आहे का? आज तुम्ही व्यापाऱ्यांनी निवेदन दिले प्रांतांना की अहो आता काल घातला स्टेज, काल रस्ता बंद, आज पुन्हा तुम्ही सभा घेणार, रस्ता बंद, उद्या तुम्ही ते सगळं काढायला रस्ता बंद. इकडं व्यापाऱ्यांचं नुकसान होता कामा नये, इकडं हा तुमचा उमेदवार नगराध्यक्षपदाचा बोलतोय पार्किंगची व्यवस्था आम्ही करू. अरे आत्तापर्यंत अडवलं होतं तुम्हाला कोणी? किती वर्ष तुम्ही आहे नगरसेवक? आणि जमाती जमातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडण लावण्याचा जो चिनगारी निर्माण करण्याचा प्रश्न आहे, या अजिबात करता कामा नये. निवडणूक आयोगानं त्या काढलेल्या नदातनं काढलेल्या छेडछाडीचा काय पुढं परामर्श झाला हे जाहीर करावं, अशी माझी मागणी आहे. काय चाललंय? निवडणूक आयोग काय करतो? निवडणूक आयोगाच्या नियमावलीनुसार ह्याच्यामध्ये जर भंग झाला असेल तर तुम्ही योग्य ती कारवाई केलीच पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. कराड नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025, मी नगराध्यक्ष पदासाठी उभा आहे, अपक्ष आहे आणि माझी खूण आहे कब्बशी, कब्बशी आणि कब्बशी. अहो चहा घेताय ना, थंड होतोय. प्रेमाचा आविष्कार कब्बशी.
मित्रांची मैफिल, त्यातून समाधान, वाफाळलेला चहा कपबशी. मोदींनी चहा विकला कपबशी. नातेवाईकांच्यातला गोडवा कपबशी, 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 कपबशी. सामान्यातला सामान्य असा माणूस मी आहे. पर्यावरणपूरक असा मी प्रचार केलेला आहे. 50-50 लोकांचा घोळका बरोबर घेऊन त्यांचे मॅन आवर वाया जाणं हे मला पसंत नाही. मी कर्णकर्कश करणा कुठेही लावला नाही की जो मी तिथं वचन दिलं होतं, छत्रपती उद्यान या ठिकाणी जो कार्यक्रम झाला त्या ठिकाणी मी वचन दिलं, त्या वचनाप्रमाणे मी कुठेही फटाका वाजवला नाही. त्या वचनाप्रमाणे, दिलेल्या वचनाप्रमाणे मी माझा सगळा प्रचार करण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्यासमोर येण्याची मला संधी जर मिळाली नसेल तर आपण मला समजून घ्यावं अशी मी नम्र विनंती करतो. जाताना एकच सांगतो की अरबस्थानमध्ये एक उंट होता. उंटाचा जो धनी होता तो येण्या जाण्यासाठीचं काम करायचा. त्याला मी थांबवलं. थांबवल्यानंतर त्यानं विचारलं, काय? काय नाही, माझं भाडं करायचं आहे. ठीक आहे, काय हरकत नाही. काय काय आहे तुझं सामान? काय नाही, थोडं आहे. तवा तगारी, म्हणजे तव्याला लागणारं उलतणं, पातेलं, काय असेल ते, तवा तगारी, सव्वा मन ज्वारी, ऊपर बुबू के स्वारी, आगे पीछे हसेन हुसेन, जागा असली तर मी पण बसेन. उंट राहील का हो हा जनतारूपी? तुमच्या सगळ्या घरातल्या लोकांची सगळी मानसिकता पूर्ण झाली पाहिजे. आत्मकेंद्रित राजकारणाचा तुम्ही परिपाक ओलांडलेला आहे. जनतेनं ह्याचा परामर्श घ्यावा आणि कपबशीच्या चिन्हावर या ठिकाणी मतदान मला द्यावं. मी कराडचं काय करतो ते बघा. धन्यवाद.